नमस्कार, कसे आहात सगळे? tharlatarmagच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, अथर्व विचारे सगळे पेपर्स नीट चेक करत असतो आणि तो म्हणतो की हे आधार कार्ड तर माझंच आहे आणि या सगळ्याच पेपरवरती माझं नाव आणि माझा फोटो वापरलेला आहे, पण या आधार कार्डवरचं एक डिजिट चुकलेलं आहे. पुढे अथर्व विचारे अर्जुन आणि सायलीला म्हणतो का आणि यावरचा पत्ताही भलताच आहे, हे असं कसं शक्य आहे? त्यावर अर्जुन बोलतो की टेक्नॉलॉजीचा काहीही वापर जरी केला, असा चुकीच्या पद्धतीने जरी केला तरी काहीही होऊ शकतं. त्यावर आता अथर्व अर्जुनला बोलतो की तू म्हणजे तुम्ही असं म्हणताय की माझ्या ह्या सगळ्या डॉक्युमेंट्स आणि पेपर्सचा वापर एका गुन्ह्यासाठी वापरली आहे. त्यावर सायली बोलते की हो, तुमचा नाव, तुमचा पत्ता, तुमचा चेहरा या सगळ्यांचा वापर चुकीच्या गोष्टीसाठी केलेला आहे आणि तो कोर्टातही सादर केलेला आहे. त्यावर आता अथर्व विचारेला धक्काच बसतो आणि तो म्हणतो काय? त्यावर पुढे अथर्व विचारे म्हणतो की अहो, हे तर खूप गंभीर आहे आणि माझा याच्याशी काहीही संबंध नाही आहे. पुढे तो म्हणतो की माझं शिक्षण कमी आहे म्हणून मी मिळेल ती नोकरी करतो आणि अन्नपूर्णा ट्रस्टसारख्या संस्थेसाठी कधीकधी मी समाजसेवा देखील करतो, पण आता खोटी कागदपत्रे कोर्टासमोर सादर केली तर कोर्ट मला शिक्षा तर नाही करणार. त्यावर आता सायली म्हणते की तुम्ही काहीही काळजी करू नका दादा, सुदैवाने तुमची ओळख अर्जुन सुभेदारसारख्या नामांकित वकिलाकडे झालेली आहे आणि ज्यांना ह्यांची साथ असते ना त्यांना काळजी करायची काहीही गरज नसते. त्यावर पुढे आता घाबरतच अथर्व विचारे म्हणतो की अहो, पण माझा अशी काही संबंध नसून माझे कागदपत्रे जी व्यक्ती वापरू शकतात, त्याचा इलिगल यूज करू शकतात, ते कुठल्याही थराला जाऊ शकतात, खूप डेंजरस माणसं असणार ही. त्यावर आता अर्जुन बोलतो की आहेच. पुढे अर्जुन बोलतो की पण त्या दोघांचाही चेहरा कोर्टासमोर खरं येईपर्यंत तू आमच्या प्रोटेक्शनमध्ये राहशील, तू काहीही काळजी करू नको. असं म्हणत आता अर्जुन रिलॅक्स म्हणतो आणि चैतन्याला कॉल करतो आणि लगेच तिथे यायला बोलतो. अर्जुन आता चैतन्याला म्हणतो की डायरेक्ट रूममध्येच ये, आपल्या केसमध्ये एक पॉझिटिव्ह डेव्हलपमेंट झाली आहे. त्यावर चैतन्य विचारतो असं काय झालं आहे? त्यावर आता अर्जुन बोलतो की तू डायरेक्ट रूममध्ये ये, तुला सांगतो मी सर्व. बरं म्हणत आता चैतन्य इकडे फोन ठेवतो. इकडे महिपत सतत जोशीला कॉल लावत असतो पण जोशी काही कॉल उचलत नाही. महिपत आता साक्षीला म्हणतो की हा मेला जोशी कॉल का उचलत नाही आहे, याला का जमिनीनं गिळलं आहे का? कालपासून हा फोन उचलत नाही आहे. त्यावर आता साक्षी बोलते की तुम्ही फोन करत राहा, उचलेलच तो कॉल. त्यावर आता महिपत बोलतो की नाही, फोन करू करू माझे फार नखं झिजली आहे, पण त्याने एकही कॉल घेतला नाही माझा. आज काय झालं काय माहीत नाही, तेव्हा तो उड्या मारत मारत माझा फोन उचलतो आणि इथे येतो, कुठं गेला हा दलिंदर काय माहिती. असं म्हणत आता महिपत खूपच आता चिडलेला असतो आणि तो या रागाच्या भरात फोन घेऊन फेकून देतो आणि फोन फोडून टाकतो. त्यावर आता साक्षी बोलते की अण्णा असं तुम्ही का वागत आहे, असं करून तो फोन उचलणार आहे का तुमचा? तो बिझी असणार, उचलेल तो तुमचा कॉल इतके मिस कॉल्स दिसल्यावर. त्यावर आता महिपत बोलतो की नाही, काहीतरी नक्कीच झालेलं आहे, बिझी बिझी काहीच नाही आहे तो. त्यावर आता साक्षी बोलते तुम्हाला खरंच असं वाटतंय का अण्णा?
त्यावर महिपत बोलतो की हो, प्रॉब्लेम आहे. त्यावर आता साक्षी बोलते, जर असं असेल तर आपल्याला हे सगळं खूप शांतपणे हँडल करावं लागेल. आणि ती तिच्या माणसाला कॉल करते आणि म्हणते, जिथे आहे तो तिथून डायरेक्ट जोशीकडे जा आणि तो आहे की नाही ते मला सांग. इतकं बोलताच लगेच महिपत तिच्या कानावरून फोन घेतो आणि म्हणतो, तो जिथे आहे ना तिथून उचल त्याला. त्यावर आता साक्षी फोन हिसकावून घेते आणि म्हणते, काय करताय तुम्ही, तुम्हाला कळतंय का, त्याच्याशी असं वागून चालणार नाही, तो खूप महत्त्वाचा माणूस आहे, त्यामुळे शांत राहा. आणि ती आता कॉलवर सांगते, ऐक, आत्ताच्या आता त्या जोशीच्या ऑफिसवर जा आणि त्याला काहीही होता कामा नये आणि त्याला म्हणावं महिपत शिकरे चिडला आहे, त्याच्यासाठी हे कारण पुरेसं आहे इथे धडपडत करत यायला. आणि आता ती फोन ठेवते. इकडे आता अथर्व विचारे सायली अर्जुनला म्हणते की असा वापर होऊ शकतो डॉक्युमेंट्सचा, ह्या डोक्यात माझा विचारसुद्धा आला नाही, मी तर फक्त तिथे फोटोकॉपी काढायला गेलो होतो. त्यावर आता अर्जुन बोलतो की तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, काहीही होणार नाही तुला, तू सेफ आहेस. आता चैतन्य तिथे येतो आणि अथर्व विचारेला बघून त्याला धक्काच बसतो. चैतन्याला बघून आता आश्चर्य होत असते. तितक्यातच तो अर्जुनला म्हणतो की मला चिमटा काढ, हा अथर्व विचारे. त्यावर आता अर्जुन बोलतो की त्याची काही गरज नाही आहे, तुला भास होत नाही आहे हे खरं आहे, अथर्व विचारे जिवंत आहे, तो स्वतः आज आपल्यासमोर उभा आहे. कालपर्यंत आपल्याला हेही माहीत नव्हतं की तो जिवंत आहे की मेला आहे. त्यावर आता चैतन्य बोलतो की वाव, काय फॅन्टॅस्टिक आहे हे. सायली वहिनी नेहमी म्हणत असते ना की नेहमी सत्याचाच विचार विजय होतो, हे त्याचा जिवंत पुरावा आहे. आणि अथर्व विचारे जेव्हा कोर्टमध्ये येईल तेव्हा साक्षी आणि महिपतचा काय चेहऱ्यावरचे रंग उडतील ना ते बघण्यातच मजा येईल. इतकं तो बोलत असतो तितक्यातच आता अथर्व विचारेला धक्का बसतो आणि तो म्हणतो, कोर्टात? मी कोर्टात काय यायचं आहे, असं तो आता घाबरतच तिघांनाही बोलत असतो. त्यावर आता सायली बोलते की हे सगळं तुम्हाला समजून सांगतील, तुम्ही फक्त थोडेसे शांत राहा. चैतन्य बोलतो आणि तुम्ही अजिबात काहीही काळजी करू नका, तुम्ही शहरातल्या सगळ्यात ग्रेट वकिलाकडे आहेत, तो तुम्हाला काहीही होऊ देणार नाही. त्यावर आता अजूनच घाबरतो अथर्व विचारे आणि तो म्हणतो, म्हणजे माझ्या जीवाला धोका आहे आणि अशा कोणत्या सिच्युएशनमध्ये मी अडकलो आहे का आणि माझा काय दोष आहे या सगळ्यात. त्यावर आता अर्जुन बोलतो, काहीच नाही, तुम्ही शांत व्हा. ज्या माणसाने तुमची आयडेंटिटी वापरली आहे ना ते माणसं स्वतःच्या स्वार्थासाठी कोणाचाही जीव घेऊ शकतात. आता अथर्व विचारे अजूनच घाबरतो आणि तो म्हणतो, काय? इकडे आता खाली प्रतिमा आणि प्रिया सुभेदारांकडे पूजेला आले असतात. कल्पना आता प्रतिमाला घेऊन येते आणि बसायला सांगते. इकडे प्रिया अश्विनसोबत बोलू लागते. इकडे आता पूर्णा आजी प्रतिमाला विचारते, रविराज नाही आले गं? त्यावर आता प्रिया उत्तर देते की नाही आले बाबा पूर्णा आजी, आम्ही त्यांना समजवायचा खूप प्रयत्न केला पण आमच्या लग्नात जे काही झालं ते विसरणं त्यांना शक्य नाही आहे. त्यावर आता अश्विन बोलतो की साहजिकच आहे, तू आम्हाला माफ करणं कसं मॅनेज केलं तुझं तुलाच माहिती. पूर्णा आजी आता पुढे बोलते की म्हणजे अजून राग त्यांचा गेलाच नाही का? मग तर आजचा सण माझ्यासाठी अपूर्णच राहिला. आणि असं म्हणत आता पूर्णा आजी तिथून उठून आपल्या खोलीत चालली जाते.
इकडे आता प्रतिमा पूजा करायला महादेवाजवळ जाते आणि खाली बसते. इकडे आता अश्विन बोलते की अश्विन, बाबा तर आले नाही पण तुझा मान ठेवून मी आली. त्यावर आता अश्विन बोलतो की हो मला माहीत आहे तन्वी, तू माझ्यासाठी आली, खरंच खूप thank you. तू खूप स्ट्रॉंग आणि ब्रेव मुलगी आहेस. त्यावर आता ही बोलते, प्रिया म्हणते की मम्मी खरंच खूप वीक झाले होते रे अश्विन, पण तू माझी खूप मदत केली आहेस, हळूहळू तू मला उभं राहायला शिकवतोयस, असं म्हणत होते ती त्याच्याकडे स्माईल करते. त्यावर आता अश्विन बोलतो की दर्शन घेतलं? त्यावर प्रिया बोलते की तेच तर घेते आहे, चल दर्शन घेते मी आता, आणि त्याच्याकडे ती स्माईल करते. इकडे आता अथर्व विचारे घाम पुसत असतो, त्याला खूपच घाबरगुंडी सुटलेली असते. तो अर्जुनला म्हणतो की म्हणजे ती माणसं इतकी भयंकर आहे की त्यांनी सायलीताईच्या आश्रमात जाऊन खून केला. त्यावर आता अर्जुन बोलतो की आणखी खूप काही केलं त्या माणसांनी आणि म्हणूनच त्यांचा खरा चेहरा आपण कोर्टासमोर घेऊन येणार आहोत. त्यावर आता अथर्व बोलतो की अरे पण मला असं हे कसं जमणार आहे, मला कोर्टाची पायरी चढायला भीती वाटणार हो. त्यावर चैतन्य समजावत बोलतो की हे बघा, कोर्ट ही न्याय मिळवून द्यायचे द्यासाठी असते, तुम्ही घाबरू नका. त्यावर आता सायली समजावतच अशी अथर्व विचारेला म्हणते की दादा मी समजू शकते तुमच्यासाठी हे खूप कठीण असणार आहे. साक्षी आणि महिपत सा सारखी इतकी क्रूर माणसं या जगात असू शकतात यावर तुमचा तरी कसा विश्वास बसणार. पण दादा गेली दोन वर्ष मी यांचा नीचपणा सहन करते आहे. अहो माझ्या वडिलांवर त्यांनी खुनाचा खोटा आरोप आणला आणि या वयात त्यांना जेलमध्ये जावं लागलं. मी तुमच्यासमोर हात जोडते, प्लीज माझी मदत करा, तुमच्याकडून आमच्या खूप अपेक्षा आहेत. आता त्यावर अथर्व बोलतो की सायलीताई, माणुसकी म्हणून मी तुमची मदत केलीच पाहिजे, पण जी माणसं कोणाचा खून करू शकतात ते आणखीही जीव घेऊ शकतात आणि या सगळ्या भानगडीत मला काही झालं तर? त्यावर सायली बोलते की हे म्हणाले ना तुम्हाला काहीही होऊ देणार नाही. त्यावर आता सायली बोलते की पोलिसांकडून जे संरक्षण दिलं जातं आपण ते नाही का यांच्यासाठी मागवू शकत. त्यावर आता अर्जुन बोलतो की ते आता पॉसिबल होणार नाही, तसंही मला आधी पोलिसांना इन्फॉर्म करावं लागेल आणि जर चुकून महिपतला कळलं तर हे सगळं आपल्याला खूप महागात पडू शकतं. त्यावर आता अथर्व बोलतो की म्हणजे मला प्रोटेक्शन मिळणारच नाही का? त्यावर आता अर्जुन बोलतो की मिळेल ना, पण पोलीस प्रोटेक्शनपेक्षा तुला जास्त प्रोटेक्शन कोणीतरी देऊ शकेल असं कोणीतरी आहे माझ्याकडे. त्यावर अथर्व विचारतो कोण? अर्जुन म्हणतो चैतन्य, माझा फ्रेंड आणि माझा असिस्टंट. तू त्याच्या घरी जाऊन राहा, तिथे तू कोणालाही सापडणार नाही. त्यावर आता चैतन्य बोलतो तिथे तर मीही माझ्या घरात स्वतःला सापडत नाही, कारण मी याच घरात असतो आणि गेली सहा महिने तर मी इथेच राहत होतो, असं आता तो हसतच म्हणत असतो. त्यावर आता चैतन्य अथर्वला समजावतच सांगत असतो की आपण शांतपणे माझ्याकडे दोन दिवस राहू आणि महिपतच्या माणसांना कळणारसुद्धा नाही. अर्जुन आता लगेच तारीख घ्यायला सांगतो आणि त्यावर चैतन्य बोलतो की हो पण उद्या शनिवार आहे तर आणि परवा रविवार, आपल्याला दोन दिवस थांबायला लागणार आहे. लगेच सोमवारची तारीख घेतो. आता पुढे अथर्व म्हणतो की मला नक्की काही धोका नाही ना? त्यावर आता अर्जुन बोलतो की माझा स्वतःपेक्षा जास्त विश्वास चैतन्यावर आहे, तू जाशील ना याच्या घरी?
त्यावर आता अथर्व काहीच बोलत नाही. इकडे आता महिपतची माणसं जोशी जोशीच्या ऑफिसवरती आलेली असतात आणि तो दार ठोकतो. तितक्यातच त्याला कळतं की दाराला तर कुंडी असते, दार लॉक झालेलं असतं. आता तो लगेच महिपतला कॉल करतो आणि सांगतो तो टाळा लावून कुठेतरी फरार झाला आहे. आता इकडे महिपतला आणखीच राग आलेला असतो. इकडे प्रतिमा पूर्णाजीच्या खोलीत येते आणि पूर्णाजीजवळ जाऊन बसते. त्यावर आता प्रतिमा पूर्णाजीला बोलते की मी त्या दिवशी आली होती पूर्णाजी, पण आपली भेट काही झाली नाही, तुम्ही माझ्यावर चिडला आहात का? त्यावर आता पूर्णाजी बोलते, आई कधी मुलीवर चिडते का गं? आणि चूक तुझी नाही आहे, चूक आमची झाली आणि त्याची शिक्षा आम्हाला रविराज देतायतच. त्यावर आता प्रतिमा बोलते, शिक्षा? पूर्णाजी बोलते, अगं आज सणाच्या दिवशी रविराज आले नाही, हे शिक्षेपेक्षा कमी नाही आहे. त्यावर आता प्रतिमा समजावतच बोलते, तो राग तन्वीच्या प्रेमापोटी आहे. रविराज तुम्हाला सख्ख्या आईपेक्षा जास्त मानतात, ते तुमच्यावर फार दिवस रागावू शकत नाही. पूर्णाजी आता पूर्णाजी आता प्रतिमाला बोलतात की माझी नाती टिकून राहावी यासाठी आयुष्यभर झगडले गं मी, पण आता बघ ना, माझ्या नातवाचं तोंड एकीकडे आहे आणि जावयाचं तोंड एकीकडे. घरात फक्त वाद भांडणं जी कधी संपणारच नाही असं मला वाटते गं. त्यावर आता प्रतिमा बोलते की संपेल, नक्कीच संपेल. त्यावर आता पूर्णाजी म्हणते की पण नाती कायमची तुटली तर? त्यावर प्रतिमा बोलते असं काही होणार नाही आहे, या घराच्या नातींची मुळं खूप घट्ट आहे, कितीही मोठी वादळं येऊ द्या, काहीही होणार नाही. त्यावर आता पूर्णाजी बोलते की हे वादळ जाईल असे काही चिन्ह दिसत नाही. त्यावर आता प्रतिमा समजावतच बोलते, आपण थोडा संयम ठेवायला हवा, परत चांगले दिवस येतील. रविराज, अर्जुन, तुमची सगळी माणसं तुमच्या जवळ येतील पूर्णाई. त्यावर आता पूर्णाजी हात जोडत म्हणते, महादेवा, प्रतिमा म्हणते तसंच होऊ दे, माझी नाती पूर्वीसारखी होऊ दे आणि आजच्या दिवशी माझी तुझ्याकडे हीच प्रार्थना आहे देवा. इकडे आता अथर्व सायलीला म्हणतो, सायलीताई तुम्ही जे मला तुमच्या वडिलांबद्दल सांगितलं ते खूप भयंकर आहे आणि त्यांच्याबरोबर जे काही झालं त्याचं मला वाईट वाटत आहे. शिखरेसारखी माणसं या समाजाला कीड लागल्यासारखी आहे आणि ती माणसं काढायसाठी जर का मला खारीचा वाटा उचलता येईल ना तर तो मी उचलायलाच हवा. अहो पण माझ्या सामान्य आयुष्यात ना असं आधी कधीच असं काही झालेलं नाही आहे हो, त्यामुळे मला विचार करायला थोडा वेळ द्या. त्यावर आता अर्जुन बोलतो, नो प्रॉब्लेम, सध्या तुम्ही चैतन्याच्या घरी जा आणि थोडा विचार करा आणि तुम्हाला काहीही होणार नाही, सो रिलॅक्स. त्यावर आता चैतन्य बोलतो, तुम्ही काहीही काळजी करू नका, तुमचंच घर आहे असं समजा, आपण माझ्याकडे जाऊ आणि शांततेत दोन दिवस राहू, ओके? त्यावर आता अथर्व हो म्हणतो आणि सगळे निघायला जातात. अर्जुन आणि सायलीसुद्धा अथर्व आणि चैतन्याला सोडायला खाली येतात. इकडे आता सायली गार्डनमध्ये असते आणि सायलीसोबत अर्जुन आणि चैतन्य, अथर्व विचारे हे सगळेच असतात. आता सायली अथर्वला म्हणते, दादा तुम्ही याबद्दल विचार करायला वेळ घ्या, परिस्थितीचं गांभीर्य प्लीज तुम्ही समजून घ्या. त्यावर आता अर्जुन बोलतो की साक्षी शिखरेने तिच्या मेलेल्या आईच्या कॅरेक्टरवर शिंतोडे उडवले आहे आणि अशा व्यक्तीला शिक्षा मिळायलाच हवी.
पुढे आता सायली बोलते की आणि दादा, जर तुम्ही माझी मदत नाही केली ना तर माझे बाबा कधीच सुटू नाही शकणार आणि साक्षीलाही शिक्षा होणार नाही. इकडे आता प्रियाला कॉल येतो आणि तिला काही आवाज येत नसतो, म्हणून ती आता कॉलवर बोलण्यासाठी बाहेर येते. इतक्यातच आता कॉल कट होतो आणि तिचं लक्ष गार्डनमध्ये उभे असलेले अर्जुन, सायली, चैतन्य आणि अथर्वाकडे जाते. अथर्व सायलीला म्हणत असतो की असा कुठलाही निर्णय घेणं मला थोडंसं अवघड आहे हो, माझ्यासोबत पूर्वी असं कधीच काही झालेलं नाही आहे. तितक्यातच आता प्रियाचं लक्ष सगळ्यांकडे जाते आणि अर्जुनचंही लक्ष प्रियाकडे जाते. आता प्रिया त्यांच्याजवळ येते. तितक्यातच चैतन्य बोलतो की अरे देवा, ही कटकट कशाला इथे येत आहे आता. सायली आता अर्जुनला म्हणते, अहो हिने अथर्व दादाला ओळखलं तर? त्यावर अर्जुन बोलतो की नाही ओळखणार. साक्षीने कोर्टात सबमिट केलेले अथर्वचे फोटोज आणि पेपर्स हे प्रियाने पाहिलेले नसणार, I am sure about it. इतक्यातच आता प्रिया तिथे येते आणि ती बोलते, बाकीचे सगळे पूजेजवळ आहे, मग तुम्ही इथे काय करताय? त्यावर आता अर्जुन बोलतो की मला माझ्या घरात कुठे उभं राहायचं त्यावर तुझी परमिशन घेऊ का मी आता? त्यावर प्रिया बोलते, नाही रे, तू लग्न करताना सुद्धा माझी कुठे परमिशन घेतली होती? फक्त एवढं बघायला आले की इतका स्पेशल पाहुणा कोण आहे ज्याला सोडायला तुम्ही इथपर्यंत आले. त्यावर आता सायली उत्तर देत म्हणते, मित्र आहे त्यांचे, पूजेसाठी आले होते. आणि काय गं, आम्ही काय करतोय याच्याशी तुझं काय घेणं देणं? त्यावर आता प्रिया बोलते, तुम्ही काय करताय याचं तर घरच्यांनासुद्धा काही घेणं देणं नाही आहे गं, कारण घरात तुमच्यासाठी जागाच नाही, म्हणून तर तुम्ही बाहेर असं तरंगतायत. सगळ्यांकडे बघतच आता ती म्हणते, पण खरंच मला तुमच्या सगळ्यांची खूप दया येते. त्यावर आता सायली तिला बोलते की तुझी दया तुझ्याकडेच ठेव आणि आत जा, आमच्या घरात आमच्या माणसांबरोबर जा. त्यावर आता प्रिया बोलते की इथे थांबण्यात मलाही काही इंटरेस्ट नाही आहे. मला एक कॉल आला होता आणि मी ते कॉलवर बोलायसाठी बाहेर आले होते आणि माझा कॉल कट झाला, म्हणून मी माझा मौल्यवान वेळ तुम्हाला दिला. असं म्हणत आता प्रिया तिथून निघून जाते. आता प्रिया गेल्यावर सगळ्यांना थोडं बरं वाटतं आणि चैतन्य बोलतो की नशीब या प्रियाने आपलं काही बोलणं ऐकलं नाही आणि तिने अथर्वलासुद्धा ओळखलं नाही. त्यावर आता अथर्व विचारतो, ह्या ताई कोण होत्या? त्यावर आता अर्जुन बोलतो, ते जाऊ द्या, पण ह्या ताईंसोबत लांब राहायचं या ताईच्या. आणि आता तुम्ही चैतन्याकडे जा आणि सोमवारपर्यंत घराबाहेर पडू नका. त्यावर आता चैतन्य हो म्हणत तिथून आता निघायला सांगतो. तितक्यातच आता अर्जुन अथर्वला म्हणतो की तुझं कोर्टात येणं सगळ्यांसाठी चांगलंच असणार आहे आणि या दोन दिवसात तू तुझा निर्णयसुद्धा घेऊ शकणार आणि I am pretty sure तुझा निर्णय पॉझिटिव्हच असेल. असं म्हणत आता दोघेही तिथून निघायला जातात. इकडे आता प्रिया अश्विनच्या रूममध्ये येते आणि त्या खोलीकडे बघत म्हणते, आता लवकरच ही खोली माझी होणार आहे, फक्त मला माझा ट्रॅक थोडा घट्ट करावा लागणार आहे. ती आता घरातल्या सगळ्या वस्तूंकडे अशी बघत असते. तितक्यातच अश्विन तिथे येतो आणि म्हणतो, तन्वी तू इथे? त्यावर आता प्रिया बोलते, अरे मी तुला शोधत होते, मला तुला माझा हात दाखवायचा होता. त्यावर आता अश्विन बोलतो, मी डॉक्टर आहे, ॲस्ट्रॉलॉजर नाही. त्यावर आता प्रिया बोलते की अश्विन असं काय करतो? त्यावर आता अश्विन बोलतो, सॉरी सॉरी, सांग काय झालं. त्यावर आता प्रिया बोलते, अरे काल मी पायात पाय टाकून पडले ना, तर माझ्या हातावर पडलं आणि माझा हात दुखतोय तेव्हापासून. त्यावर आता अश्विन बोलतो की तू काल पडलीस आणि मला आज सांगतेस, बघू. आणि तिचा हात घेत आता तो बघत असतो. त्यावर आता अश्विन विचारतो, कालपेक्षा वाढलं आहे का तुझं दुखणं? त्यावर आता प्रिया बोलते की हो वाढलं आहे.
अश्विन आता बोलतो की सूज वगैरे तर काही दिसत नाही आहे, पण आता प्रिया बोलते की हो पण मला दुखतंय रे. त्यावर अश्विन तिला बसायला सांगतो आणि बँडेज आणून देतो. आता अश्विन बँडेज आणून तिच्या हाताला लावत असतो. प्रियाच्या हाताला बँडेज बांधत असताना प्रिया आता मनात बोलते की तुला असं वाटत आहे की तू माझ्या हाताला बँडेज गुंडाळतोय, पण मी तुला गुंडाळते हे तुला कळतच नाही आणि कळणारच नाही. त्यावर आता अश्विन तिला बोलतो की हे बघ, चोवीस तास ना ही पट्टी काही काढू नको आणि साधी पेन्सिलसुद्धा उचलू नकोस. त्यावर आता प्रिया बोलते की बरं, मला खूप चांगलं वाटतंय आता, पण तू हे बँडेज बांधतोय म्हणून नाही, पण तू खूप प्रेमाने माझी काळजी घेतोयस ते बघून मला बरं वाटतंय. आता हे बघून अश्विन थोडा शॉक होतो आणि आता तो प्रियाला बोलतो, अगं डॉक्टरांचं कामच आहे ते, डॉक्टरांचं काम म्हणजे ना ट्वेंटी फोर बाय सेवन. आता बघ ना, आता पेशंटचा केस रीड करायचं होतं म्हणून मी फाईल बघायला आलो होतो आणि एक फाईल तो हातात घेतो. त्यावर आता प्रिया बोलते की रूम मस्त आहे ना तुझी. अश्विन आता हं म्हणतो आणि तिला थोडंसं इग्नोर करत असतो आणि तिला म्हणतो की तू पहिल्यांदा आलीस का? त्यावर आता प्रिया बोलते की नाही, मी एक दोनदा विमलताईसोबत आले होते साफसफाई करून घ्यायला जेव्हा मी इथे राहत होते तेव्हा. पण आता इकडे अश्विनचं काही लक्षच नसतं. पुढे आता प्रिया बोलते पण मी खास मित्राच्या खोलीत पहिल्यांदाच येते आहे. अश्विन आता त्यावर काहीही बोलत नाही. इतक्यातच आता प्रिया बोलते की अश्विन मी काय म्हणते, तू तुझं काम कर, मी तुला उगाच डिस्टर्ब करत नाही. आणि त्याच्यावरही अश्विनचं काही लक्ष नसतं, काही तो बोलत नाही. तितक्यातच आता ती प्रिया आपली नाटकं सुरू करते आणि अशी समोर जाऊन अशी पडायची नाटकं करते. तितक्यातच अश्विन तिला पकडतो आणि जोरातच ओरडतो, तन्वी. त्यावर आता प्रिया परत आपली नाटकं सुरू करते आणि म्हणते सॉरी अश्विन, खरंच अरे सॉरी, माझा पाय असा स्लिप झाला. आणि असं म्हणत आता ती तिथून रडतच निघून जाते. त्यावर आता अश्विन बोलतो की बिचारी तन्वी. हे सगळं आता लपूनच प्रिया ऐकत असते. पुढे आता अश्विन बोलतो बिचारी तन्वी लहान सहान गोष्टीचं किती मनावर घेते, पण ती जर का मला मित्र मानत असेल ना तर मी तिची मदत केलीच पाहिजे. हे सगळं बघून आता प्रियाला खूप बरं वाटत असतं. आता ती खाली येते, तितक्यातच कल्पनाला प्रियाच्या हातचं बँडेज दिसतं आणि ती म्हणते तन्वी अगं तुझ्या हाताला काय झालं आहे, इकडे बाळा खाली बस. तितक्यातच आता प्रिया बोलते अगं मला काहीच झालं नाही आहे, अगं काल ना माझा हात खूप दुखत होता आणि ते घरच्या डॉक्टरला दिसलं आणि ते बँडेज बांधल्याशिवाय त्याने काही मला सोडलं नाही. आता प्रतिमा विचार करू लागते की तन्वीचा हात कालपासून दुखतोय पण हिने तर काहीच सांगितलं नाही. आजचा भाग इथेच संपतो. उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की अथर्व आता गायब झालेला असतो, तो कुठेच दिसत नाही आणि चैतन्य आता अर्जुनला म्हणतो की अथर्व कुठेच दिसत नाही आहे. हे सगळं कॉल करून आता अर्जुन लगेच सायलीला कळवतो आणि सायलीला हे ऐकून धक्काच बसतो. काय होणार उद्या आता हे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.